आज मूड छान आहे बाळा तुझा. हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. सो आज आहे शेवटचा श्रावणी सोमवार. तुम्हाला सर्वांना श्रावणी सोमवाराच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आणि आजची जी शिवमोठ आहे ती आहे सातूची. तर सातू तर बघा मी कालच इथे बनवून ठेवलेलं होतं आणि ठोंबऱ्याची तयारीही करून ठेवली होती. तर आता बघा इथे दूध तापायला ठेवलेलं आहे. आधी स्वयंपाक करून घेते, सोबत सोबत ठोंबराही शिजून जाईल माझा आणि नंतर पूजा करते, कारण आज गावाला सुद्धा जायचं आहे. त्यामुळे साधा सिंपल स्वयंपाक असणार आहे आज, पण तरी भरपूर काम आहेत, लवकर जायचं आहे. श्रावणी सोमवाराची पूजा पण आहे, बैलपोळ्याची पूजा पण आहे. सो चला स्टेट येऊन व्हिडिओ पूर्ण पहा. आज ना श्रावण सोमवार आणि पोळा दोन्ही सोबत आल्यामुळे ना भरपूर घाई झालेली आहे. तसं तर ठरलं होतं फक्त पूजा करायची सकाळी आणि गावाला निघून जायचं. त्यामुळे ना सर्वात आधी मी पूजेची तयारी केली. आणि इथे बघा मी ठोंबरा बनवत आहे बैलांसाठी. तर इथे मी ज्वारी रात्रीच भिजायला टाकली होती, ती छान खलबत्त्यात कुटून घेतली आणि शिजायला ठेवली. छान शिजत आल्यानंतर त्यामध्ये दही आणि हळद टाकली आणि इथे आपला ठोंबरा तयार झाला. पण मग आरूचे पप्पा बोलले काहीतरी खाऊन जाऊ, नाश्त्याला कर, नाहीतर असं कर स्वयंपाकच करून घे, आपण छान जेवण वगैरे करून बरोबर बैलांची पूजा होते त्यावेळेवरच जाऊ. त्यांचं नुसतं तळ्यामळ्यात चालू होतं, तर म्हटलं जाऊ दे, मी पूर्ण स्वयंपाकच करून घेते. तर मी भाजी पोळी कढी आधीच बनवली होती आणि त्यानंतर इथे भजे काढायला घेतलेले आहेत, कारण आमच्याकडे भजी सर्वांनाच आवडतात. कोणताही सण असू देत, वडे भजे हे होतातच. पण आज म्हणजे रात्री ठरलेलं होतं की सकाळीच जायचं, त्यामुळे वड्यांची डाळ मी भिजायला नव्हती टाकलेली. तर इथे माझा जवळपास स्वयंपाक आटपत आला. त्यानंतर मग मी पूजेला सुरुवात केली. तर बघा पूजेचं साहित्य ना मी आधीच सर्व स्वच्छ करून व्यवस्थित काढून ठेवलं होतं, म्हणजे घाई गडबड व्हायला नको. आणि मध्ये स्वयंपाकाचं आलं तर मग आधी स्वयंपाक केला आणि त्यानंतर पूजेला बसलेली आहे. आणि ढगाळ वातावरण खूप जास्त झालं होतं ना, त्यामुळे त्यांचं ना जाऊ का नको जाऊ का नको असंही चालू होतं. त्यामुळे म्हटलं जाऊ देत, आपण आपली पूजा निवांत करूयात. तर इथे बघा सर्वात आधी ना मी रांगोळी काढून घेतली, पाटावर एक छान लाल कापड अंथरून घेतला आणि दिवे लावलेत. पहिल्यांदा पूजा करताना ना आधी दिवेच लावायला पाहिजे, दिव्याच्या साक्षीनेच नेहमी पूजा करायला पाहिजे. आणि पहिला पूजेचा मान हा गणपती रायाचा, म्हणून गणपती मांडून घेतला सुपारीचा, दिव्याची पूजा केली, गणपतीची पूजा केली आणि त्यानंतर महादेवाच्या पूजेला इथे मी सुरुवात करत आहे.
तर सर्वात आधी इथे मी महादेवाला पंचामृत अर्पण करते आहे. तर पंचामृत मी एकत्र न करता असं छान वेगवेगळ्या प्रकारे महादेवाला अभिषेक घालत आहे. आधी दुधाचा अभिषेक घातला, नंतर दह्याचा, नंतर सहदाचा आणि आता तुपाचा अभिषेक घालत आहे. आणि सर्वात शेवटी मग पाण्याने महादेवाला मी इथे अभिषेक घालत आहे. आणि मी पूजा न म्हणजे माझ्या इच्छेप्रमाणे, माझ्या कुवतीप्रमाणे जसं मला सुचते ना तशी करत असते. आणि तसंही शंकरजी फार भोळे आहेत, आपण फक्त मनोभावाने त्यांना पूजलं ना तर त्यानेही ते प्रसन्न होतात. फार असे कठोर नियम वगैरे मी पूजेचे कधी पाळत नाही आणि मला ते जमतही नाही. छान इथे अष्टगंधक वाहिलं, नंतर केसर चंदन वगैरे माझ्याकडे होते ते वाहिले. आणि आपण नेहमी ना शिवलिंगाचीच पूजा करत असतो. जी मूर्ती असते ती फक्त स्मशानात किंवा मंदिरातच आपल्याला पाहायला मिळेल, कारण मानवजातीला ना फक्त म्हणजे शिवलिंगाचीच पूजा करायची तशी काय म्हणतात त्याला मान्यता असते. तर इथे बघा मी छान कापसाचे वस्त्र अर्पण केले, त्यानंतर बेल वाहलं आणि त्यानंतर जी सातूची शिवमूठ होती ती वाहली आणि पिहूही माझ्यासोबत पूजा करत होता. आणि आजची आपली कॅमेरामॅन आतापर्यंतची आरू होती आणि आत्ता तिला कॅमेरा धरून कंटाळा आला तर म्हटलं राहू देत. तर इथे मी छान सर्व जे 108 बेलपत्र होतं ते वाहून घेतलं, फळं वाहलीत. आणि बघा इथे माझी अगदी साधी सिंपल अशी शेवटच्या श्रावणी सोमवाराची पूजा संपलेली आहे. आणि त्यानंतर मी गणपतीची आणि शंकराची आरती गायली.
आणि बघा आता असा पाऊस चालू झाला आणि आम्ही चाललो होतो गावाला आज, तर सर्व आमचं प्लॅनिंग फ्लॉप झालं आजचं. चांगलाच जोरदार पाऊस चालू झालेला आहे. स्वयंपाक केला आणि नंतर पूजा वगैरे आटोपली आणि तयारी करणार. बघा पाऊस म्हणजे थांबायचं नावच नाही घेत आहे, सर्वीकडे एकदम अंधारून आलं. छान प्लॅन होता, बरेच दिवस झालेत ना गावाला गेलो नाही, त्यामुळे मुलं खूप एक्सायटेड होती. पण आता आरोही तर रडत आहे.
बघ ना आभाळ कसं गरजत आहे, किती पडत आहे पाऊस आणि तुझं रडणं चालू. बघ बरं, जर आपण रस्त्याने असतो आणि असा पाऊस आला असता तर. यारू डिअर पा, डिअर पा, बघ किती उड्या मारत आहे.
आपण बटवाडीपर्यंत पोहोचून गेलो असतो.
बटवाडीपर्यंत मध्ये कुठे थांबलो असतो.
आरूचं रडणं चालू होतं आणि जसं मोक्ष बाहेर आला ना, आरू बघा किती एक्सायटेड झाली आणि तिचं रडणं कुठल्या कुठे पळून गेलं.
काय झालं? काय नेलं होतं का? पूजा झाली का? मोक्ष आता, मोक्ष काय झालं? पाऊस येत आहे, पाऊस येत आहे.
चल आपण जाऊ भिजायला.
दादा आला, दादा आला बघ. बरं नाही पिहू त्याला, बरं नाही बाळा. अरे देवा, काय आहे, काय आहे? चल तुला अंकलकडे नेते मी, चल. चलतो का? चलतो, चल अंकलकडे चल ना. नाही म्हणते, चलतो का? थांब थांब, नाही बोलते ना तो. चल
चल माझ्याकडे चल.
तुझ्याकडे तर येतेस तो. नाही.
हा मोक्ष आहे, आमच्या बाजूलाच राहतो, खूप गोंडस बाळ आहे आणि त्याला आरोही दीदी खूप आवडते. पिहू त्याला खूप म्हणजे त्रास देतो, त्यामुळे चिडचिड करतो पिहूसोबत, पण आरूसोबत मस्त एन्जॉय करतो तो. आणि एकटाच असतो, बोर होतो, तर मग अशी आरोही घेऊन असते त्याला. आणि बघा आता बराच वेळ झालेला आहे आणि आरू पिहूची आणि तिच्या पप्पांची झोप झाली छान. आणि असा त्यांनी हा गोंधळ पसारा घालून ठेवलेला आहे आणि पाऊस इतका चालू आहे ना, त्यामुळे कपडे असे घरात मी वाळायला टाकले, त्याचाही भरपूर पसारा आहे आणि आत्ता मला तो आवरायचा आहे. आणि आरोहीने बघा तिच्या स्कूलमधनं माझ्यासाठी हे बुक घेतलेलं आहे लायब्ररीमधनं. तिला माहीत आहे मम्माला वाचायची आवड आहे, तर ती बऱ्याचदा असे बुक्स घेऊन येत असते माझ्यासाठी, पण तिला जे सुचतात ना ते घेऊन येते ती. तर आता तिच्यासाठी तरी मला ते वाचावंच लागेल. आणि आता ना थोडंसं मी 2-3 पेजेस वाचलेत फक्त आणि त्यानंतर कपडे घडी घालायला घेतलेत, कारण संध्याकाळ होत आलेली होती, मला बैलांची पूजाही करायची होती. तर हा ड्रेस बघा पिहूचा मी छान म्हणजे धुतला होता, कारण आज ना पिहूला स्कूलमध्ये जायचं होतं शेतकरी बनून आणि बैल सजावटीची कॉम्पिटिशन होती, पण गावाला जायचं म्हणून पिहूला स्कूलमध्ये पाठवलं नाही आणि पावसाने मध्येच घोळ घातला, पिहूची शाळाही गेली आणि गावाला जाणंही कॅन्सल झालं. आणि हा ना आरोहीचा स्कूलचा ड्रेस आहे आणि थोडासा फाटला, थोडासा म्हणजे अगदी थोडासा. आणि आरोहीचं चालू आहे मम्मा ड्रेस फाटला मला घेऊन दे. ॲक्च्युली हा मागच्या वर्षीचाच आहे. तिला म्हटलं यावर्षी चालतो बाळा चालव, तर बोलली नाही फाटला. तर मी तिला नाही बोलली तर मला म्हणते तुला न सांगूनच फायदा नाही, पप्पाला सांगायला पाहिजे होतं. मला माहीत आहे तू आता याला शिवून देणार आणि मला तो तसाच घालावा लागणार. आणि हो, मी तसंच करणार आहे, कारण शाळेचा ड्रेस हा 2 वर्ष आरामात चालतो, कारण त्याचा कापड छान म्हणजे थिक असतो, त्यामुळे तो लवकर फाटत नाही. थोडंफार उसळलं तर आपण त्यांना ते शिवून देऊ शकतो आणि मीही तसंच करत असते. पण आरू त्यामुळे मला बऱ्याचदा कंजूसही बोलते, पण मी म्हणते ठीक आहे. आणि माहिती आहे का, आपण असंच मुलांसमोर ना ह्या गोष्टी जर केल्यात ना तर मुलांनाही ॲडजस्टमेंटची सवय लागत असते. नाहीतर आरूचं असं असतं की थोडंसं फाटलं की पप्पा, थोडंसं काही झालं की पप्पा हे नवीन पाहिजे. पण मी नेहमीच त्याला विरोध करत असते, म्हणून ती बऱ्याच गोष्टी मला सांगत नाही, डायरेक्ट तिच्या पप्पाला सांगत असते. आणि मुलांना ना आत्तापासनं थोडंफार तरी ॲडजस्टमेंटच्या सवयी असाव्यात असं मला तरी वाटते. कारण मी माझ्या अनुभवावरून सांगते, मला म्हणजे ॲडजस्टमेंट म्हणजे काय माहीत नव्हतं. मी कधीच माझ्या पप्पांनी बिलकुल मी बोलले आणि ते झालं नाही असं आमच्या घरात कधीच व्हायचं नाही. त्यांची परिस्थिती आधी म्हणजे इतकी काही छान नव्हती, पण जेव्हापासनं मला समजते, जेव्हापासनं मला आठवते ना, तेव्हापासनं आमची परिस्थिती चांगलीच होती. आणि माझ्या भावाला जरी काही हवं असलं ना, तो मला सांगायचा, कारण त्याला माहीत होतं ताईने मागितलं तर पप्पा देतातच देतात. तर ही जी मला सवय होती ना, लग्न झाल्यानंतर या सवयीमुळे मला भयंकर भयंकर त्रास झालेला आहे. म्हणजे ॲडजस्टमेंट, शेअर करणं हे मला इझिली जमत नव्हतं, कारण लहानपणापासनं जे तोंडातनं निघालं ना ते लगेच मिळायचं, लगेच. त्यामुळे म्हणजे खूप म्हणजे काही दिवस काही वर्ष तर अक्षरशः कितीदा तरी मला रडावं लागलं, कारण ती सवय लावून घ्यायला मला बराच म्हणजे संघर्ष करावा लागलेला आहे खरंच. त्यामुळे मला आत्ता असं वाटते की मुलांना ना आधीपासनं या गोष्टींची सवय असायलाच हवी, थोड्या का प्रमाणात होईनात. कारण कसं नंतर एकाएकी जर असं काही आपल्यासोबत घडलं ना तर मग ॲडजस्ट करायला किंवा ते सहन करायला खूप भारी जातं. आणि मी म्हणजे हे खूप सारं यातून गेलेली आहे ना, त्यामुळे असं वाटते नको त्यांना आत्तापासून अशा छोट्या छोट्या गोष्टी आपण म्हणजे शिकवायलाच पाहिजे. तर बघा आता मी इथे बैलांना पूजा करून घेतलेली आहे बैलांची, त्यानंतर नैवेद्य दाखवला आणि इथे पिटोरा पूजला. आणि आत्ता ना आमच्याकडे असं भावाच्या पाठीवर काकडी फोडायची पद्धत असते, तर ते आरू पिहू इथे करत आहेत.
जिंदगी भर का बदला आज ही निकालूंगी.
अगं अगं बस.
आणि आरू पिहूचं ना ठरलेलं होतं की तिने पाठीवर पिहूच्या काकडी फोडल्यानंतर पिहूसुद्धा फोडेल, पण इथे आरू ऐकत नव्हती, तर पिहूचं चिडचिड चालू होतं. आणि शेवटी आरूही तयार झाली आणि पिहू इथे आरूला ओवाळत आहे. आणि त्यानंतर त्यानेही तिच्या पाठीवर काकडी फोडायचा जो असफल प्रयत्न असते तो केलेला आहे, कारण ती काकडीनं छोटी होती आणि ती फुटणाऱ्यातलीही नव्हती. आधी काकडी पिटोऱ्याला एकदा म्हणजे आपटत असतात, नंतर भावाच्या पाठीवर फोडत असतात, अशी पद्धत आहे आमच्याकडे. सो इथे बघा माझी संध्याकाळची पूजा पण झालेली आहे, छान पुन्हा दिवे लावलेत.
आणि आज ना यांची 4-12ची ड्युटी असल्यामुळे स्वयंपाक तसा लवकर होतो, कारण टिफिन द्यायचा असतो. सोबत अभ्यासही मुलांना सुट्टी असल्यामुळे दुपारीच घेऊन झाला होता, त्यामुळे आता माझ्याकडे मस्त निवांत वेळ होता. तर हे दोन ज्या समयांसारखे डेकोर पीस दिसत आहेत ना, ते मी अगदी वेस्ट मटेरियलपासनं बनवलेले आहेत. साध्या प्लेट, पाईप आणि जे फॅनचं वरचं जे असतात ना ते आहेत ते, तर त्यापासनं मी बनवले होते. पण काय झालं, ते एमसील व्यवस्थित लागलं नसेल आणि एकदा ते माझ्या हातातनं पडले होते खाली, तर दोघी पण ते एमसील निघालं होतं. त्यामुळे आता मी पुन्हा त्याला एमसील लावून छान असं म्हणजे रेडी करणार आहे. बघा खूप सुंदर दिसत होते हे. ॲमेझॉनवर, मिशोवर अशा टाईपचे मी बघितले होते, तर म्हटलं चला घरी आहे वेस्ट मटेरियल तर बनवून पाहूयात. तर छान बनलेत, दिसतातही खूप छान. आणि त्यामध्ये मी छान पाणी टाकून कॅन्डल्स वगैरे ठेवू शकते, खूप सुंदर लुक येतो. आणि त्यानंतर माझ्याकडे हे लॅम्प आहेत बघा, हे मी मिशोवरनं बोलवले होते, पण आता ना त्याचा कलर खूप डल झाला. ॲक्च्युली त्याचा कलरच रस्टी गोल्डन होता, पण आता तो जास्तच रस्टी दिसायला लागलेला आहे आणि तो माझ्या डोळ्यांना खूपच आहे. म्हटलं चला याचंही रुपडं थोडं पालटून देऊयात. तो कलर म्हणजे गोल्डनच कलर मी याला देत आहे, पण थोडा शाईनवाला आणि छान चकाकणारा गोल्डन कलर देणार आहे. तर माझ्याकडे हा एशियन पेंटचा गोल्डन कलर बऱ्याच दिवसांपासून आणलेला होताच आणि खूपदा यूज केलेला आहे. खूप कमी क्वांटिटीमध्ये लागतो, पण खूप छान शाईन करतो तो. तर या दोन्ही जे माझे हे लॅम्प आहेत ना, लॅम्पशेड आहेत, याला मी गोल्डन कलर व्यवस्थित देत आहे. खूपच म्हणजे काळपट झाले होते हे, त्यामुळे आधी मी व्यवस्थित त्यावर जितकी काही धूळ होती ना ती व्यवस्थित पुसून घेतली. ओल्या कपड्याने पुसली, कोरड्या कपड्याने पुसली आणि त्यानंतर आता त्याला कलरिंग करत आहे. आणि खरंच म्हणजे तुमच्या लक्षात येईल बघा लगेच किती चेंज दिसायला लागलेला आहे या कलरमुळे. म्हणजे ऑलरेडी रस्टी कलर होता, त्यावर धूळ वगैरे साचून साचून तो खूपच जास्त डल दिसायला लागला होता. पण बघा अगदी म्हणजे 5 मिनिटात अगदी या लॅम्पचं रुपडं कसं चेंज झालेलं आहे, मस्त दिसत आहे आता, शाईन पण करत आहे. आणि वस्तू अशा जुन्या झाल्या ना की लगेच मग म्हणजे त्या आपल्याला आवडत नाहीत, आपण त्या लगेच कुठेतरी कोंबून देतो, पण त्याला आपण थोडेसे एफर्ट्स देऊन पुन्हा नव्यासारखे यूज करू शकतो. सो चला फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ इथे संपवते आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज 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 लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंटही करा. चला तर पुन्हा भेटू अशाच एका छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.